पाच मे जागतिक व्यंगचित्रकार दिनाचे औचित्य साधून कार्टून्स कट्टा महाराष्ट्र व्यंगचित्रकार ग्रुप पुणे मार्फत सोलापूरचे व्यंगचित्रकार उन्मेष शहाणे यांचा अमितजी ठाकरे यांच्या हस्ते सत्कार. विविध वृत्तपत्रे, मासिके तसेच अन्य सोशल मीडियावर आपली व्यंगचित्रे प्रसिद्ध करणाऱ्या काही निवडक दहा चित्रकारांचा शनिवारी दिनांक चार मे रोजी सायंकाळी पाच वाजता मनसे नेते अमितजी ठाकरे यांच्या हस्ते हा सत्कार सोहळा पार पडणार आहे. यात सोलापूरचे व्यंगचित्रकार उन्मेष शहाणे यांचा समावेश आहे. व्यंगचित्रकार आपल्या चित्रातून समाजातील दोषावर तसेच समाज व्यवस्थेवर बोट ठेवत असतो. अशा काही निवडक व्यंगचित्रकारांच्या कार्याचा कौतुक सोहळा कार्टून्स कट्टा पुणे यांच्यामार्फत बालगंधर्व कला दालन पुणे येथे आयोजित करण्यात आल्याचे बोलक्या रेषा कारप्रसिद्ध व्यंगचित्रकार घनश्याम देशमुख यांनी सांगितले. या कार्यक्रमास प्रसिद्ध शिल्पकार प्रमोदजी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. दिनांक चार मे ते सहा मे रोजी सकाळी अकरा ते आठ दरम्यान या तीन दिवसीय कार्यक्रमात कार्यशाळा आणि श्री घनश्याम देशमुख यांच्या व्यंगचित्राचे प्रदर्शनाचा लाभ कला रसिकांना मिळणार आहे. या प्रसंगी छोट्यासाठी चित्र कसे रेखाटावे याचे प्रात्यक्षिक कला साहित्यासह सर्व सहभागी विद्यार्थ्यांना अगदी मोफत असणार आहे. सोबत सर्वांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. तरी दिनांक चार मे ते सहा मे या तीन दिवसीय संपूर्ण कला सोहळ्याच्या आणि सुमारे तीनशे व्यंग चित्र प्रदर्शनाचा आस्वाद सर्व कलाकारांनी तसेच कला रसिकांनी घ्यावा असे आवाहन आयोजक घनश्याम देशमुख यांनी केले आहे.